नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. आज केन उपनिषदातली एक गोष्ट ऐकूया. उपनिषद आली आहेत कुठून? मूळ ग्रंथ वेदच. व्यासमुनींनी त्या वेदांचे चार भाग केले आणि आपल्या चार शिष्यांना त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी विभागून दिले. मग त्या वेदांचं हळूहळू गुरु शिष्यांशी संवाद करत असताना, अभ्यास करत असताना गुरु शिष्य संवादामध्ये शिष्यांनी विचारलेले प्रश्न आणि गुरूंनी वेदाधारित त्यांना दिलेली उत्तरं हे जे ग्रंथ तयार झाले ती उपनिषद. त्यातलंच एक उपनिषद केन उपनिषद. केन हा प्रश्नार्थक शब्द आहे, त्यामुळे या उपनिषदामध्ये प्रश्न, प्रश्न आणि प्रश्न, तशीच एक प्रश्नांवर आधारित ही गोष्ट आहे. आजही सुर आणि असुर, भगवद्गीतेत म्हटलंय ना, द्वौ भूत सर्गौ लोकेस्मिन् दैव आसुर एव च. देवत्व ज्यांच्यामध्ये प्रभावी आहे असा एक मनुष्य समुदाय आणि ज्यांच्यामध्ये असुरत्व प्रभावी आहे असा एक समुदाय, हे सृष्टीच्या आरंभापासून आहेतच आणि त्यांच्यामधलं द्वंद्व हे देखील कायमस्वरूपी प्रवाहित राहिलेलं आहे. तर असंच एकदा देव आणि असुर यांच्यामध्ये घनघोर संग्राम झाला आणि हा ह्या संग्रामाच्या अंती देवांचा विजय झाला, असुरांचा पराजय झाला.
देवांची जेव्हा सभा भरली विजयानंतरची, त्यावेळी बघा कलियुगातल्या आजच्या संघर्षामध्ये सुद्धा अशा प्रकारचे जय पराजय घडत असतात. जय पराजय घडल्यानंतर दोन्ही बाजूंनी सभा बैठका होत असतात, विचार विनिमय मंथन घडत असतं. ही उपनिषद जी आहेत ना आणि त्यातल्या या कथा आहेत ना, त्या आज सुद्धा आपल्याला दीपस्तंभ म्हणून मार्गदर्शक ठरणारे आहेत बरं. तर देवांची सभा भरली. देवांच्या सभेमध्ये संग्रामात ज्यांनी ज्यांनी भाग घेतला होता त्या प्रत्येकाला वाटायला लागलं विजय मिळाला तो माझ्यामुळे, मी पराक्रम गाजवला म्हणूनच हा विजय दृष्टीपथात आलाय. असंच घडतं ना आजही. उपनिषद काळ म्हणजे काही कपोलकल्पित काळ नाहीये, इतिहासातल्या घटनाच आहेत त्या. आणि म्हणून आमच्या सनातन संस्कृतीचे आधारभूत असलेले हे सगळे ग्रंथ इतिहास म्हणून आपण अभ्यासायला हवेत. तर देवांचा विजय झाल्यावर अशी जेव्हा चर्चा सुरू झाली, प्रत्येकजण आपली थोरवी सांगायला लागला, माझ्यामुळे विजय आवाक्यात आला, माझ्यामुळे विजय प्राप्त होऊ शकला. त्यावेळेला स्वाभाविकपणे आता हा कलह, हे द्वंद्व मिटवायचं कसं, कोण मिटवणार? कारण देवच तर प्रभावशाली, तेच तर विजयी झालेले. अशा वेळी त्या ठिकाणी हैमावती, हैमावती म्हणा, उमा म्हणा, नाव कोणतंही द्या हो, विद्युल्लतेसारखी एक शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. अत्यंत तेजस्वी असं ते दर्शन देवांना घडलं आणि स्वाभाविकपणे देव त्या ठिकाणी एकत्र जमा झाले. हैमावतीने एक यक्ष त्या देवांसमोर उभा केला आणि त्या यक्षाने या देवांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. प्रश्नांमध्ये पहिलाच प्रश्न विचारला की तुमच्यापैकी कोणाकोणाला वाटतंय माझ्यामुळे हा विजय दृष्टीपथात आला, माझ्यामुळे आपण देव विजयी होऊ शकलो? तर सुरुवातीला देव सगळे एकमेकांकडे बघायला लागले.
पण अग्निदेवानी धाडस केलं. मला असं वाटतंय म्हणाला. मग ये ना पुढे म्हणाले. अग्निदेव पुढे आले आणि त्या यक्षाने, हैमावती देवी सोबत आहेच बरं, त्या यक्षाने एक तनसडी छोटीशी गवताची काडी त्या ठिकाणी दाखवली आणि अग्नीला म्हटलं, तुझ्यामुळे विजय मिळालाय ना, तुझी ताकद किती असेल रे, तुझं वैशिष्ट्य काय आहे? अग्नीने सांगून दिलं, माझं वैशिष्ट्य असं आहे, माझी ताकद अशी आहे की जे काय माझ्या समोर येईल, सान्निध्यात येईल, त्याला मी भस्म करून टाकतो, पुन्हा ते उत्पन्न नाही होऊ शकत, अशी माझी ताकद आहे. अग्निदेवानी कर्मानी उत्तर दिलं. हैमादेवी आणि यक्षांना हैमादेवी काहीच लक्ष देत नव्हती, फक्त प्रसंग न्याहाळत होती. यक्षांनी सांगितलं, तर मग ही बघ, इथे एक समोर गवताची काडी आहे, तुझ्यातल्या या ताकदीने ती जाळून दाखवू शकशील? अग्नीने हीच काडी जाळायची होय असं म्हणून उपहास पहिल्यांदा व्यक्त केला. आणि मग अगदी सौम्य अग्नी प्रकट झाला. काडीला किती लागणार आहे हो अग्नी जाळायला? काडी काही जळली नाही. अग्नीने हळू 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 आपली क्षमता पूर्णतया प्रकट करायचा प्रयत्न केला, तरीही ती काडी टसकमस नाहीच, जशीच्या तशी. शेवटी अग्नीने शर्मेनी मान खाली घातली. एक तनसडी, एक गवताची काडी आपल्याच्यानी जाळली जात नाहीये, त्याला जाणीव झाली. माघारी गेला. आणखी कोणाला वाटतंय आपल्यामुळे विजय मिळाला? वायुदेव आले पुढे. त्यांनी अग्निदेवाकडे उपरोधानी पाहिलं. तुला वाटत होतं ना तुझ्यामुळे विजय, विजय तर माझ्यामुळे मिळालाय. वायुदेव समोर आले, त्यालाही ती गवताची काडी दाखवली. तुझी वैशिष्ट्य काय आहेत रे? वायुदेवाला विचार. वायुदेवानी सांगितलं, मी ठरवलं तर केव्हाच इथली सूक्ष्म वस्तू आणि स्थूल वस्तू एका जाग्यावरून दुसऱ्या जागेवर केव्हाच मी उडवून लावू शकतो.
मग एक काम करशील, ही गवताची छोटीशी काडी आहे बघ या ठिकाणी, उडव तुझ्या ताकदीने तिला, ने ह्या जागेपासून दूर. वायू पण उपहासाने हसला. ही क्षुल्लक काडी उडवायची होय, बघा तर माझी ताकद. असं म्हणून वायुदेवाने आपली ताकद दाखवायला सुरुवात केली. काडी काही जागची हलली नाही. आहे नाही तेवढी क्षमता वापरून वायुदेवानी प्रयत्न केले तरीही काडी हलली नाही. वायुदेवही वरमले, नाही आपल्याच्यानी होऊ शकलं हे काम, म्हणजे विजय आपल्या एकट्याच्यामुळे काही नाही बहुतेक आवाक्यात आला असं मनातल्या मनात समजून चुकले. अजून कोणाला वाटतंय? आले की वरुणदेव पुढे. त्यांनाही विचारलं, तुझी वैशिष्ट्य काय आहेत रे, तुझ्यामुळे हे घडलंय असं वाटतंय का? होय म्हणाला. माझं वैशिष्ट्य असं आहे की मी माझ्यासमोर जे काही येईल त्याच्यावर असा काही जलवर्षाव करतो की ते एकतर बुडून तरी जाईल किंवा प्रवाहित होऊन कुठेच्या कुठे मागमूसही त्याचा राहणार नाही. अवश्य. मग तर म्हणाले, ही गवताची काडी तू सहजच बघ प्रयोग करून. वरुणदेवानीही आपली ताकद आजमावली. काहीच वैशिष्ट्यांचा परिणाम त्या गवताच्या काडीवर होऊ शकला नाही. तोही खाली मान घालून परत गेला. सगळे हे देव बरं, जिंकून आलेले देव, म्हणजे त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळं चैतन्य, वेगळं दायित्व, वेगळं देवत्व, श्रेष्ठत्व आहे. पण ते ह्या गवताच्या काडीवरती ते प्रयोगामध्ये प्रकट करू शकलेले नाही. आणखी कोणाला वाटतंय विजय आपल्यामुळे मिळालाय? साक्षात इंद्रदेव. मी तर राजाच आहे, विजय काय माझ्याशिवाय मिळणं शक्य आहे काय? असं म्हणून इंद्र आय टीमध्ये समोर यायला लागला. तेवढ्यात एक अद्भुत घटना घडली. सगळंच तिथून अदृश्य होऊन गेलं. इंद्र आपला बघतोय, माझ्याशी संवाद तर आत्ता केला कोणीतरी, मला पाचारणही केलं, आणि आता मी आलोय तर समोर काहीच दिसत नाहीये. तेवढ्यामध्ये हैमावती प्रकटली.
इंद्र अजून बुचकळ्यातच पडला होता की माझंही वैशिष्ट्य, माझीही ताकद, माझं वेगळेपण मला सिद्ध करून दाखवायचं आहे ना. हैमावती प्रकट नाही झाली, फक्त ध्वनी तेवढा इंद्राला ऐकू आला. तुझ्यामुळे विजय दृष्टीपथात आलाय ना, असं तुला वाटतंय ना? मग तुझ्याशी संवाद करणारं जे कोणी आहे त्याला सामोरं आणू शकशील, ओळखू शकशील ते काय आहे, कोण आहे ते? इंद्र आणखीनच बुचकळ्यात पडला. मी राजा जरी असलो तरी हे कसं काय ओळखणार? मनातल्या मनात इंद्रदेव देखील खजील झाला. आता परत जायचं तर कसं जायचं, आपण तर राजा आहोत. आणि एवढ्यामध्ये अदृश्य स्वरूपात केवळ ध्वनी प्रकाशित करणारी ही हैमावती प्रकट झाली. आणि प्रकट होऊन इंद्राला म्हणाली, थोडा विचार करशील, देवांना जो विजय मिळालाय, जे यश मिळालंय, ते असं कोणा वैयक्तिकमुळे मिळालंय? कोणाकडे अशी वैयक्तिक क्षमता आहे की बलाढ्य अशा असुरांना जिंकू शकाल? असं समजू शकताय तुम्ही की असुरांकडे यापैकी कोणतीच क्षमता नाही, असुरांकडे बलाढ्यता नाही, त्यांचीही क्षमता जिंकण्याची नाही असं वाटतंय तुम्हाला? आता तर इंद्राची मान आणखीनच शर्मेनी झुकली. त्यावेळी हैमावतीने स्पष्ट केलं की तुम्ही सद्विचारांनी, सत्प्रवृत्तीनी एकत्रितपणे सृष्टीचं सुचारू चलन राहावं म्हणून नेहमी प्रयत्नशील असायला हवं. तीच तर तुमची वैशिष्ट्ये आहेत आणि ती वैशिष्ट्य एकत्रितपणे अन्यायावर विजय मिळवली मिळवण्यासाठी उपयोगात यावीत. संघर्षामध्ये जे अधर्म आहे त्याच्यावर मात करता यावी यासाठी एकत्रित बळ वापरता यावं म्हणून तुमच्याबरोबर जी शक्ती कार्यरत होती त्यामुळे तुम्हाला विजय मिळालाय. तुमच्याकडच्या प्रत्येकाच्या वैयक्तिक वैशिष्ट्यांमुळे नाही मिळालेला. सगळ्या देवांपर्यंत ही वाणी पोहोचत होती. मग ही किमया कोणाची असेल? पुन्हा एक प्रश्नच. कोण होतं आमच्याबरोबर आणखीन?
तेव्हा उलगडा केला गेला, तुमच्यासोबत जे होतं ना तेच ब्रह्मन, तेच चैतन्य की जे नेहमी सत्कर्माशी जोडलेलं आहे, जिथे सतचा प्रभाव असणं आवश्यक आहे आणि असतचा विनाश होणं गरजेचं आहे, त्या ठिकाणी सदैव सहाय्यकारी असणारं जे तत्व शिवत्व तेच तर ब्रह्मन. आणि त्या ब्रह्मनसोबत असणारी उमादेवी शक्ती हीच तर तुमची सहाय्यकारी झाली, म्हणून तुम्ही विजय मिळवू शकलायत. छोटीशीच गोष्ट उपनिषदांमध्ये आलेली, देवांचा वैयक्तिकरित्या गर्वहरण करणारी क्षमता जरी असली तरी अहंकार जर जोडीला असेल तर ती क्षमता श्रेष्ठत्व प्रकट करू शकत नाही. साध्या गवताच्या तनसडीवर कोणीही एक जण आपला प्रभाव नाही दाखवू शकला आहे ना. आजच्या युगात सुद्धा शिकण्यासारखं बरंच काही या कथेतून. करूया चिंतन मनन, घेऊया शोध आपल्याही वर्तणुकीतून. अशा प्रकारे ब्रह्मन कधी आपल्या सहाय्यासाठी येऊ शकतं का? यावं अशी आपली कृती होईल का? आणि जर कधी आपल्या हातून अशी कृती घडली असेल तर त्यावेळी व्यक्तिगत आपली वैशिष्ट्य कारणीभूत असतील की असं चैतन्य जे सृष्टीच्या सुचारू चलनासाठी सहाय्य करणारं आहे, सहाय्यासाठी तत्पर असणारं आहे, तेच तर आपल्यासोबत त्या क्षणी असणार ना. आपले सैनिक सुद्धा, आपले वैज्ञानिक सुद्धा, आपले डॉक्टर्स सुद्धा. असं जेव्हा अतर्क्य काहीतरी, अचंबित करणारं काहीतरी त्यांच्या हातून कृती घडते, प्रकाशित होते, त्यावेळी तेही हे मान्य करतात ना. तेच तर ब्रह्मन. आणि भारताला ह्या ब्रह्मनचा शोध ऋषी मुनींच्या माध्यमातून केव्हाच प्राप्त झालेला आहे. ती अक्षुण्ण विचारधारा आज सुद्धा आपल्यापर्यंत अशा प्रकारे प्रवाहित होत आलेली आहे. पुष्कळ अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्या ग्रंथांमध्ये आहेत. मग घेऊया ना ग्रंथांचा आपणही मागोवा.
कितीतरी भाषांमध्ये ती उपलब्ध आहेत. आपल्याला ज्या भाषांमध्ये वाचावीशी वाटत असतील त्या भाषांमध्ये हा इतिहास वाचूया, समजून घेऊया आणि प्रगल्भ होत राहूया. व्यक्तिविकसन आवश्यकच ना? करूयात तर आपलाही विकास असा व्यक्तिमत्वाचा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला असेल हा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून भाग सबस्क्राईब केला नसेल ना तर आपल्या श्री गुरुकुलम न्यासाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक केलं की नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.